अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक परिसरातील लोणी प्रवरा नदी पात्रामध्ये बुडालेल्या मुलाचा मृतदेह काढण्यासाठी पाण्यात उतरलेल्या आपत्ती व्यवस्थापनाची बोट बुडाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. बचाव कार्य करताना शहीद झालेले पीएसआय प्रकाश शिंदे यांच्या पार्थिवाला श्रद्धांजली वाहण्यात आली आहे.
पोलीस निरीक्षक प्रकाश शिंदे हे दौंडमधील राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 5 या ठिकाणी भरती झाले होते. ते बढती स्वीकारून धुळे या ठिकाणी SDRF मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून दाखल झाले होते. दरम्यान बचाव कार्य करत असताना उपनिरीक्षक प्रकाश शिंदे शहीद झाले आहेत. त्यांचे पार्थिव दौंडमधील राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 5 या ठिकाणी आणून पोलीस कर्मचाऱ्यांकडून त्यांना सलामी आणि श्रद्धांजली वाहण्यात आली. सलामीनंतर प्रकाश शिंदे यांचे पार्थिव दौंड तालुक्यातील कौठडी गावात अंतिम संस्कार करण्यासाठी पाठविण्यात आले आहे. प्रतिनिधी सुशांत जगताप, NTV news Marathi, Daund, Pune.